शनिवारी 15 जून रोजी शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील इयत्ता 5वी ते 12वीमध्ये नवीन प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांचे Chhatrapati Shivaji high school and junior college खोपीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी संध्याकाळी 4:30 वाजता जनजागृती प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक घोषवाक्यातून गावातील परिसर दुमदुमून गेला. यावेळी विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांच्यावरती पुष्पवर्षाव करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सरस्वती पूजन केल्यानंतर त्यांना पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आलं. तापीदास वरमदास चॅरिटेबल ट्रस्ट सुरत आणि बेस्ट शिव हनुमान मंदिर ट्रस्ट सांताक्रूज यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वसंतराव भोसले, सरचिटणीस राजन भोसले, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन अंकुश भोसले आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष वसंतराव भोसले तसेच Chhatrapati Shivaji high school and junior college Khopi कॉलेजच्या उपमुख्याध्यापिका मोरे यांनी देखील विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्रतिष्ठित ग्रामस्थ, पालक उपस्थित होते.